नमस्कार मित्रांनो, काही दिवसांपूर्वीची एक रिअल स्टोरी. अमावस्येची रात्र, शांतता एवढी की स्वतःचा श्वासही मोठा वाटतो. आणि त्या शांततेत मध्य प्रदेशातल्या खंडवा जिल्ह्यात बडा कब्रस्तानात काहीतरी असं घडत होतं ज्याने पोलीस, गावकरी आणि संपूर्ण देश हादरून गेला. सीसीटीव्ही कॅमेरा सुरू होता. दुपारच्या वेळी एक माणूस कब्रस्तानात फिरतोय, एक एक कबर पाहतोय, कधी थांबतो तर कधी टक नजरेने बघत असतो. असे वाटत होते की नातेवाईकांच्या कबरीला भेट द्यायला आला असावा. पण त्याच दिवशी रात्री अमावस्येच्या अंधारात तो माणूस पुन्हा दिसतो आणि या वेळेला तो नग्न अवस्थेत असतो. कब्रस्तानातील एका लाईटवर त्याने कपडा टाकला आणि मग सुरू झाला काहीतरी विकृत, विचित्र आणि भयानक. कॅमेऱ्याने जे पकडलं ते पोलिसांनाही समजायला काही वेळ लागला. तो कबरी उखरतो, मुवमेंट करतो आणि मग अचानक सर्व काही थांबतं. चला मग तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं. पण त्याआधी व्हिडिओला लाईक नक्की करा. ही कहाणी आहे अयूब खानची आणि त्याच्या अमावस्येच्या रात्रीच्या क्रूर विकृतीची. बावीस सप्टेंबरला एक मुस्लिम कुटुंब त्यांच्या सत्तर वर्षे नातेवाईक महिलेच्या कबरीजवळ आले आणि त्यांनी जे पाहिलं ते अंगावर काटा आणणारं होतं. कबरीवरची फरशी काढलेली होती, माती विखुरलेली होती. त्यांनी कबर उखरून पाहिली तर बघतात काय, डेड बॉडीचे अर्धे कपडे काढले होते, कमरेखालचा भाग विद्रूप केला होता. आधी त्यांना वाटलं की एखाद्या प्राण्याचं काम असेल, पण जेव्हा त्यांनी शेजारची डेड बॉडी उखरून पाहिली तेव्हा त्यांचा संशय बळावला. तिथेही माती खोदलेली आणि डेड बॉडीचे कपडे काढलेले. डेड बॉडीवर अत्याचार झाल्याचा दाट संशय आल्याने त्यांनी पोलीस कंप्लेंट केली. पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन सुरू केले आणि पोलिसांना आठवलं, मे महिन्यात सिंहाडा कब्रस्तानातही असाच प्रकार झाला होता. तिथेही वुमेनच्या डेड बॉड्या खोदण्यात आल्या होत्या. डेड बॉडीचे चेहरे आणि कमरेखालचा भाग सुजलेला असल्याने मृत्यूनंतर लगेच किंवा एक दोन दिवसातच या वुमेन्सवर अत्याचार झाल्याचं स्पष्ट दिसत होतं. मुस्लिम समाजात भीतीचं वातावरण पसरलं आणि आता याचा शोध घेण्यासाठी दोन्ही कब्रस्तानात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचा निर्णय झाला. मे पासून ऑगस्ट महिने शांततेत गेले, पण बावीस सप्टेंबरला अगेन तीच घटना घडली. पोलिसांनी तत्काळ सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले आणि त्यांना तो माणूस दिसला जो दिवसभर कब्रस्तानामध्ये फिरून डेड बॉडीची रेकी करत होता. मग रात्री आठ वाजता तो पुन्हा आला, पण यावेळी तो नग्न अवस्थेत होता. आपण कुणाला दिसू नये म्हणून त्याने लाईटवर कपडा टाकला. नग्न अवस्थेत असलेला हा माणूस दुपारी थांबला होता त्याच कबरीवर थांबला, पण अंधारामुळे त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. पोलिसांनी काय केले? पोलिसांनी त्याचे फोटो सोशल मीडियावर टाकले आणि एका पोलीस कर्मचाऱ्याने वारंवार चेहरा पाहिला आणि त्याच्या लक्षात आलं, हा तर रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. मग आता दुसऱ्याच दिवशी तेवीस सप्टेंबरला पोलिसांनी मुंडारा गावातून पन्नास वर्षीय अय्यूबला अटक केली. अय्यूबचे बॅकग्राऊंड पण तितकेच भयानक होतं. त्यांनी दोन हजार आठ मध्ये पहिल्या पत्नीला जिवंत जाळलं होतं आणि दोन हजार दहा मध्ये दुसऱ्या पत्नीला विहिरीत ढकलून मारल्याबद्दल त्याला अटक झाली होती. दोन महिलांच्या हत्येप्रकरणी इंदूरच्या जेलमध्ये असलेला अय्यूब पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी बाहेर पडला आणि अवघ्या दोनच दिवसात म्हणजे सतरा मे दोन हजार पंचवीस ला त्याने सिंहाडा कब्रस्तानातल्या तीन कबरी खोदल्या, पण त्या कबरी होत्या पुरुषांच्या. त्यानंतर त्याने रेकी करून महिलांच्या कबरीचा शोध घेतला. डेड बॉडीचा वास येतोय का बघायचा आणि त्याच दिवशी किंवा एक दिवस आधी दफन झालेले म्हणजे वास न येणारे मृतदेह खोदून काढायचा. डेड बॉडी बाहेर काढल्यावर तो केस तोडायचा आणि थंड डोक्याने मृतदेहावर अत्याचार करायचा.